आपल्याकडे पाहुणे आलेले आहेत. आता काय करतात काय माहिती, कोणाला नेतील काय. या साहेब, स्वागत करते.
डायरेक्ट तुम्हाला आता घेऊन जायचं.
नमस्कार मित्रांनो, कसे आहात? I hope मजेत असाल. करत आहे व्लॉगची सुरुवात. त्याआधी तुम्हा सर्वांना सस्नेह प्रेमपूर्वक नमस्कार. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे Mira Tai Vlogsमध्ये. आपली मीराताई. पहा आज आपल्याकडे कोण पाहुणे आले. मागच्या वेळेस यांनी हे आपल्याला अरेस्ट करायला आले होते आणि त्यांना पुन्हा इकडं मोह आवडला नाही येण्याचा. दिवाळीला आले होते, त्याच्यानंतर आता आलेत आणि त्यांना मी म्हटलं डायरेक्ट अटक करायची तर घरात या, चहा पाणी घ्या आणि मग तुमची कारवाई करा म्हटलं.
डायरेक्ट आता न्यायचं आता. 3 साहेब 35 गाड्या आणल्या, 150 हवालदार आहे ते. आणि शिवाय यांनी बऱ्याचशा तक्रारी आल्या, म्हणले यांनी बैलगाडीच्या काचा फोडल्या म्हणून काल त्याच्यासाठी स्पेशल मी यांचा पाठलाग करत होतो काल.
हे आमचे गुन्हे सांगतात, आम्ही काय गुन्हा केला तुम्ही यांच्या तोंडून ऐका.
हा, त्याच्यासाठी यांनी काल बैलगाडीच्या काचा फोडल्या म्हणून, रेल्वे पंक्चर केल्या म्हणून त्याच्यासाठी डायरेक्ट यांना आता घेऊन जायचंय. 3 साहेब 35 गाड्या आणल्या आम्ही. आणि शिवाय गाड्या पंक्चर झाल्या म्हणून मला पाय पाय यावं लागलं साहेबांना. हेलिकॉप्टर पंक्चर झालं ना आमचं, बिन पगारीन
आणि ते तुमचं हेलिकॉप्टर, बैलगाड्याच्या काचा फोडल्या, रेल्वेच्या पंक्चर केलं, कोणी केलं?
पंक्चर केले. तुम्ही केलं. त्याच्यात तुमचा पाठलाग करत होतो ना काल मी बैलगाडी.
काय प्रूफ आहे का तुमच्याकडे?
आहे ना प्रूफ आमच्या सासूकडे सध्या आता.
सासू कुठे असतात आता?
सासू आमची झोपडपट्टीत कलेक्टर आहेत ना सध्या आता.
बापरे, गंभीर गुन्हा आहे बाबा.
हा,
आम्ही एवढे डॉन आहेत का की बापरे, यांनी आम्हाला पकडलं.
आणि मी बी गेल्या महिन्यामध्ये फौजदार होते, आता हवालदार झालो. माझी बी परमिशन वाढत झाली आता. मी बी काल पिणारे सोडून दिले, बिगर पिणारे धरले. का पेत नाही म्हणलं, सरकार तोट्यात आहे, कर्मचारी घाट्यात आहे, आरोपी फरार, आम्ही जागेवर आहेत. आम्हाला बी कमी नाही आता. काल 15
तुम्हाला माहिती आहे का, आमच्याकडे पण सगळ्यात मोठा डॉन आहे, तो तुम्हाला जाऊनच देणार नाही.
हा, हे काय डॉन तुमचा माहिती आहे आम्हाला बरं. डॉनची माझी आता जुनी दोस्ती झाली आमची शोले पिक्चर मधली.
पहा काय यांच्याकडे जादू आहे, आमच्या डॉनला सुद्धा यांनी आपलंसं करून घेतलं.
आणि मग मग माणूस म्हणता ना बहुरूपी असते ताई. शिवाजीराच्या काळापासून आमची कला चालत आलेली. आता थोडे दिवस राहिले, आता आम्ही आलो आमची मुलं करणार नाही.
तुमची कला, तुमच्या कलेला असंच यश यावं. आम्ही तुमच्या कलेला मान सन्मान देतो आणि तुमचाही मान सन्मान करतो. दिवसेंदिवस तुमचीही प्रगती हो आणि तुम्ही सूर्यचंद्र असेपर्यंत तुमची कला जिवंत राहो. असं म्हणूच नका काळ बदलला कलेला वाव नाही. तुम्ही तुमच्या कितीही तुमची मुलं मोठी होऊ द्या, कितीही तुम्ही ऑफिसर बना, पण तुमची कला जिवंत ठेवण्याचा तुम्ही मुलांनाही मंत्र द्या.
नाही हायबर ताई, आता कसं होतं, आता शिक्षणामुळे मुलं ह्या पेशात येणार नाहीत. कशी येणार नाही? दिवसेंदिवस बदल पडत चालला ना आता. नाही तर पूर्वी वासुदेव, रायरंग, गोंधळी अनेक लोक यायचे, खेळ यायचा, किती आनंद वाटायचा. आता एक तरी दिसतो का सांगा ना मला. जी जुनी कला जी राजांच्या काळात आलेली, शिवाजी महाराजांच्या राज्याच्या काळात आलेली, ती कला लोप पावत चालली ना ताई. म्हणजे या TV पिक्चरच्या भावनेमुळे कोणी पाहत ना माणसाला.
मग तुम्ही हे ह्याच्यामध्ये बॅगमध्ये काय, तुमचे गन रिव्हॉल्वर कुठे आहे?
ते काय आणलं दिल्लीवर आणलं का?
अरे बापरे, खाली आतमध्ये घालावं, आम्हाला भीती वाटते.
नाही ते म्हणून मला साहेबांची केस देऊ का नाव्याकडे?
बापरे, आता बघा न्हाव्याकडे पण केस देत आहेत.
नाही नाही, आता साहेबांची केस न्हाव्याकडे देतो, पंचनामा माझ्याकडे घेतो आणि डायरेक्ट त्यांची बदली करून टाकतो सासरवाडीला.
यांची बदली करता का?
हा, दुसरीकडे नेता येत नाही ना आता, आता अमृतचा सीजन आला ना आता, त्याच्याबद्दल त्याला दुसरीकडे नेताच येत नाही दाजींना. बाकी बरं चालेल सर्व.
तुमचा आशीर्वाद आहे ना चांगला.
बरं बरं.
बघा चालले आता हे, आता अरेस्ट करून चालले.
चाललो आम्ही आता.
मित्रांनो, स्किप न करता व्हिडिओ पाहतायत त्यामुळे तुमच्या मनपूर्वक धन्यवाद. स्किप न करता व्हिडिओ पहा. पहिल्यांदा माझा व्हिडिओ पाहत असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून सांगायला विसरू नका तुम्ही कुठून माझा व्हिडिओ पाहताय. मित्रांनो, आपला ब्रुनो असा लंगडा चालतोय, आता तो झोपलाय. मी काय त्याला डिस्टर्ब करत नाही, मी दरवाजा बंद केलेला आहे, तो बाहेर झोपलेला आहे. तो असा त्याचा पायच धरत नाही, काय झालंय काय माहिती, त्याला काठा वगैरे रुतला असेल त्याला, असं करतो चालताना, असं करतो. आणि कधी कधी ना ढोंगही करतो, असं वाटतं काय दुखतंय, मग आपण बघितलं का काय नसतं आणि मग परत सरळ चालतो. असं लंगडं चालतो थोडा वेळ, थोडं वेळ. मग आपण आपल्याला वाटतं अरे ह्याला काय झालं, मग बघून आपण कडेवर घेतो, सगळं बघतो पाय, नंतर खाली सोडतो, परत थोडं वेळ लंगडं चालतो. नंतर आपण थोड्या वेळाने अजून पाहिलं की मग सरळ पळतो. पण नाही, आज दिवस मावळल्यापासून पाहते थोडासा लंगडा चालतोय. सो मित्रांनो, आज पाहिलं तुम्ही व्हिडिओमध्ये आपल्याकडे काय म्हणतात त्याला, ते ते फिरणारे हवालदार आले होते, धम्माल असते ते, बहिरूपी आले होते. तर त्यांच्या थोड्याशा गप्पा शप्पा आहेत. सो मित्रांनो, मी मीराताई तुमची रजा घेते, इथेच थांबते. पुन्हा रोज होणार आहे नव्याने उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. काळजी घ्या स्वतःची आणि इतरांची. बाय मित्रांनो.